आज आपण बनवत आहे विलायची पावडर. एकदम बारीक अशी ही विलायची पावडर आपली तयार होणार आहे आणि तुम्ही याला वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. बाजारातून जेव्हा आपण विलायची घेऊन येतो तेव्हा ती काही दिवसातच नरम पडते आणि आपण जेव्हाही विलायची पावडर बनवायला जातो तेव्हा ती बरोबर वाटल्या जात नाही, जाडसर वाटल्या जाते. मग अशा वेळेस विलायची पावडर कशा प्रकारे तयार करायची ती आज आपण बघणार आहे. या ठिकाणी गॅसवर आपण कढई ठेवली आहे. कढईत आपल्याला विलायची टाकायची आहे. गॅस मी सुरू केलेला आहे. आपल्याला आता ही विलायची 1-2 मिनिटं परतून घ्यायची आहे. या विलायचीचा आपल्याला कलर बदलवायचा नाही आहे, फक्त आपल्याला याला 1-2 मिनिटं परतून घ्यायचं आहे, ज्याच्यामुळे आपल्या विलायचीमधला जो नरमपणा आहे तो नाहीसा होईल. या ठिकाणी बघा 1-2 मिनिटं झालेले आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आपली जी ही विलायची आहे ती पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. या ठिकाणी बघा आपली विलायची पूर्णपणे थंड झालेली आहे. सर्व विलायची बघा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता यात आपल्याला टाकायची आहे 1 छोटा चमचा साखर. आता आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. ही विलायची पावडर आपण तयार करून घेतलेली आहे, एकदम बारीक वाटल्या गेलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही ही विलायची पावडर तयार करून ठेवू शकता. जेव्हाही तुम्हाला कुठलाही गोड पदार्थ बनवायचा असेल किंवा चहा बासुंदी तयार करायची असेल तेव्हा तुम्ही ही विलायची पावडर पटकन टाकू शकता. अशा प्रकारे जर विलायची पावडर करून ठेवली ती खराब होत नाही आणि एकदम बारीक वाटल्या जाते. आजचा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.